नमस्कार, मी तुम्हाला आज मोड आलेल्या मूग आणि मटकीची उसळ करून दाखवणार आहे. तर त्यासाठी काय साहित्य लागणार ते मी तुम्हाला दाखवते. हे छोटे मी दोन तीन कांदे कापून घेतलेले आहे. हा एक टोमॅटो घेतलेला आहे. हे जिरं आणि लसणाची आले आणि लसणाची पेस्ट आहे आणि ह्या फोडणीसाठी कढीपत्ता आहे आणि हे आपले घरगुती मसाले आहेत. हे आपला घरगुती मसाला आहे, लाल तिखट, ही हळद आहे, गरम मसाला, राई आणि फोडणीसाठी जिरे घेतलेले आहे. तसंच मी थोडीशी मिरची पावडर पण टाकणार आहे, थोडीशी मिरची पावडर, मीठ मीठ आणि तेल तेल असं मी टाकणार आहे. तर चला आपण बघूया आजची आपली रेसिपी कशी आहे ती उसळ व कडधान्याची. हे मोड आलेले मी मूग आणि मटकी अशी मिक्स घेतलेली आहे. बघा किती छान मोड आलेले आहेत. तर चला आपण ही रेसिपी बनवूया आता छानपैकी. तर चला पहिल्या पहिल्यांदा मी ना गॅसवर कढई ठेवलेली आहे. मी ही लोखंडाची कढई घेतलेली आहे. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. हां, तर पहिल्यांदा मी ना त्याच्यामध्ये तेल टाकते. आपल्याला आवडीनुसार किती तेल पाहिजे ते टाकायचं. हे पहिल्यांदा मी तेल टाकते. तेल तेल तापेपर्यंत आपण की नाही त्याच्यामध्ये मग आपण हिंग टाकायचं आहे. हिंग हा मी पांढरा माझ्याकडे हिंग हिंग आहे, हिंग हा मी हिंग टाकणार आहे. थोडूसा हिंगाने चांगला स्वाद येतो असं मला वाटते म्हणून मी सांगते. तुम्हाला आवडेल तर तुम्ही टाका, पण मी हिंग सगळ्या भाज्यांमध्ये वापरते. तर हा मी हिंग टाकते थोडूसा. त्याच्यानंतर ना थोडीशी राई आणि जिरं टाकायचं आहे. थोडंसं मोहरी टाकली, राई, आणि हे थोडंसं फोडणीसाठी जिरं पण टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी फोडणीला आलं लसणाची पेस्ट बनवलेली आहे ती टाकते आणि कढीपत्ता टाकते. कढीपत्त्याने सुद्धा चांगला स्वाद येतो. कढीपत्ता टाकते आणि हा मी कांदा, हे छोटे मी तीन कांदे कापून घेतलेले आहेत. हे कांदे मी हे फोडणीत टाकते टाकते आणि हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. चांगला कांदा परतून घ्यायचा आहे हा. किती सुंदर वास निघालेला आहे खमंग फोडणीचा. कांदा परतून घेतल्यानंतर मग आपण टोमॅ त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोसुद्धा थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला, मऊ नरम पडेपर्यंत. ते नरम झालं पाहिजे. नरम पडेपर्यंत ते आपल्याला हलवून घ्यायचं आहे असं कढईमध्ये खरपूस असं आपण ते थोडंसं असं क परतून घ्यायचं आहे.
असं परतल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर टाकत आहे. तुम्ही तुमच्या स्वादानुसार टाका, तुम्हाला जसं तिखट आवडेल तसं. ही थोडीशी मिरची पावडर टाकते मी. त्याच्यानंतर हळद टाकते थोडीशी चवीनुसार. आपला हा घरगुती मसाला आहे तो टाकते चवीनुसार, तुम्ही पण टाका. परत परतून घ्यायची आहे भाजी. बघा सुंदर कसा कलर आलेला आहे भाजीला. बघा कसा सुंदर कलर आलेला आहे. त्याच्यानंतर मी हा घरगुती गरम मसाला जो बनवलेला आहे घरच्या घरी तो मी थोडासा टाकते, स्वाद स्वाद येण्यासाठी चांगला. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग हे मीठ टाकायचं आहे. आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडंसं, कारण की काही वेळेला ना कडधान्य नुसती टाकली अशी फोडणीवरती तर शिजत नाही, कडक राहतात, म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि मग त्याच्यात आपली ही मिक्स केलेली मोड आलेली कडधान्य ती टाकून घ्यायची आहे. ही सगळी टाकून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जशी भाजी पाहिजे, जशी उसळ पाहिजे तशी तुम्ही कडधान्य घ्या. मी त्याच्यात आता मिक्स करून घेते आणि दहा ते बारा मिनिटं ना झाकण ठेवून न मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. पाणी न टाकता मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. बघा किती सुंदर दिसते उसळ. ही माझ्या पद्धतीची मी बनवलेली आहे. तुम्हाला आवडली तर तुम्ही पण अशी बनवा. त्याच्यावर मी आता झाकण ठेवते. त्याच्यात पाणी वगैरे टाकलेलं आहे थोडंसा, पण थोडंसा वरून असा पाणी ठेवते मी वाफेवरती, कारण त्याने खाली करपत नाही म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि मंद आचेवर ठेवून दिले शिजत. बघा आपली कशी भाजी मस्तपैकी शिजलेली आहे आता. आणि त्याच्यावर आता ना कोथिंबीर मी टाकते चुरलेली. बघा किती सुंदर स्वादिष्ट झालेली आहे आपली उसळ मटकीची आणि मुगाची. किती छान बघा, तुम्ही पण अशी बनवा. कोणाला नारळ हवा असेल तर, नारळ आवडत असेल तर नारळ पण याच्यावर टाकायचा, ओला नारळ खवलेला. किती सुंदर दिसते बघा, छान झाली आपली भाजी बघा. मला आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.